नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचा नाद बैलगाड्याचा या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज मोजे श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त भव्य ओपनचं बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आले आहे.
फुरसुंगी येथे
तर त्या मैदानामध्ये महाराष्ट्रात सर्व नामांकित नंदी आले आहेत. सो त्यामध्ये आपले निंबाळकर सरांचा सर्जा व सप्तहिंदकेसरी बकासूर हे पण आले आहे. तर मित्रांनो, आज गट क्रमांक सप्तहिंद केसरी बकासूर आणि सर्जाची एक काटाकीर लढत झालेली आहे.
2मध्ये
तर मित्रांनो, आज सप्तहिंद केसरी बकासूरचा पैरा होता कुटवरच्या राजाबरोबर आणि सर्जाचा पैरा होता यवतमाळच्या लक्षाबरोबर. तर मित्रांनो, आज गट क्रमांक 2मध्ये ही दोन्ही गाड्या एका गटामध्ये आल्या. तर मित्रांनो, आज गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये बकासूर आणि राजाची गाडी होती व निंबाळकर सरांच्या सर्जाची तास क्रमांक 1वर गाडी होती. तर मित्रांनो, या लढतीमध्ये बकासूर आणि राजा गट पास झालेले आहेत. तर मित्रांनो, सर्जाचा आणि लक्षाचा पराभव झालेला आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि लक्षा परत आपल्याला गटाला पळताना दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.